लेखक आपल्या कथा कादंबऱ्यांतून समाजाला दृष्टी देऊन जागृत करण्याचे काम करतो. लेखक सामान्य माणसाचा आवाज असावा, ती त्याची सामाजिक बांधिलकी आहे, असे प्रतिपादन प्राध्यापक कृष्णात खोत यांनी केले. प्राध्यापक कृष्णात खोत यांनी कागल नगरपरिषदेच्या वतीने आयोजित राजर्षी शाहू व्याख्यानमालेचे दुसरे पुष्प मराठी साहित्य आणि समाज या विषयावर गुंफले. अध्यक्षस्थानी पालकमंत्री हसन मुश्रीफ होते. हिंदुराव घाटगे विद्यामंदिरच्या पटांगणावर साने गुरुजी विचारमंच येथे ही व्याख्यानमाला सुरू आहे. व्यासपीठावर मुख्याधिकारी डॉक्टर पवन मेत्रे व मान्यवर उपस्थित होते. प्राध्यापक खोत म्हणाले, लेखक फुलांचे करतो दगड आणि दगडांची फुलेही करतो. लेखकाची जागा समाजाच्या सर्वात शेवटी असावी, कारण तो लोकांचा आवाज असतो. लेखक ही मिळवण्याची गोष्ट नाही. लेखकाने कथेतील वैगुण्य दाखविण्याचे काम करावे. समाजाने लेखकांच्या विचारांचा विचार करायला हवा, कारण लेखक समाजाला काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करीत असतो. म्हणजे साहित्य समाजाचे डोळे उघडण्याचे काम करते. मंत्री मुश्रीफ म्हणाले, कोरोनाचा काळ वगळता नगरपरिषदेने एकवीस वर्षे ही व्याख्यानमाला यशस्वी केली आहे. नगरपालिका संस्कृती जोपासण्याचे काम करत आहे. व्याख्यानमालेमुळे शहरातील सुजाण नागरिकांना वाचण्याची प्रेरणा मिळेल आणि प्रबोधनही होईल. प्रवीण काळबर यांनी स्वागत केले. पाहुण्यांचा परिचय प्राध्यापक नीला जोशी यांनी करून दिला. सुरेश रेळेकर यांनी आभार मानले.